Maharashtra तील ऊस गाळप हंगाम अंतिम टप्प्यात आला असून राज्याच्या साखर उत्पादनात मोठी घसरण झाली आहे. आतापर्यंत केवळ शहात्तर लाख टन साखर उत्पादित झाली असून हे मागील हंगामाच्या तुलनेत वीस टक्के कमी आहे. तीन मार्च पर्यंत राज्यभरातील कारखान्यांनी आठशे बारा पॉईंट सतरा लाख टन ऊसाचे गाळप केले आहे, जे मागील हंगामात याच कालावधीत नऊशे सत्तेचाळीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर लाख टन होते. कमी पाऊस, हवामान बदल, ऊस उत्पादनातील घट, साखर रिकव्हरी दरातील घसरण आणि इथेनॉल उत्पादनाला मिळत असलेले प्राधान्य यामुळे साखर कारखान्यांवर आर्थिक संकट आले आहे. ऊस टंचाईमुळे यंदा ब्याण्णव साखर कारखान्यांनी गाळप बंद केले असून सोलापूरमधील चाळीस, कोल्हापूरमधील सोळा, पुण्यामधील दहा, नांदेडमधील दहा आणि मराठवाड्यातील साखर कारखान्यांना मोठा फटका बसला आहे. देशाच्या एकूण साखर उत्पादनावरही याचा परिणाम होणार असून दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये देशातील उत्पादन पंधरा टक्के घटण्याची शक्यता आहे. या घटनेमुळे साखर निर्यातीवर मर्यादा येऊ शकतात. तसेच आगामी काळात देशांतर्गत साखरेच्या किमतींवरही त्याचा प्रभाव दिसून येण्याची शक्यता आहे. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी Mic Testing Marathi नक्की फॉलो करा.